नमस्कार.
नमस्कार.
आपलं सरनेम?
कुरवाळे.
पूर्ण नाव सांगा.
शिवचरण रामचंद्र कुरवाळे.
गाव?
तोरणगाव.
तालुका, जिल्हा, तालुका?
तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती.
बरं, तुमचा मोबाईल नंबर?
7498090612.
बरं. माझा परिचय, मी अतुल कृषी केंद्र कविठा, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. माझा मोबाईल नंबर 9970769666. मी कुराळे सरच्या शेतात आलेलो आहे. कुराळे सर, तुम्ही 3 तारखेला जे फवारणी घेतली, 3/9/2024, त्याच्यामध्ये काय काय फवारणी घेतली तुम्ही?
हो, 24ला. त्याच्यामध्ये अशी साधी औषध मारली मी, म्हणजे जमिनीतून समजा मला नाव नाही आठवत त्या औषधचं परफेक्टली, पण त्याच्यानंतर फवारणी केल्यावर मला काही सध्या फारसा काही अनुभव जास्त फरक दिसला नाही पराठीमध्ये.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यानंतर आता कसं आहे, मौजा तोरणगाव आणि कविठा जवळजवळ असल्याकारणानं मी बऱ्याचशा लोकांनी अतुल देवघरे म्हणून सांगितलं का बा या ठिकाणी तुम्ही जा आणि त्यांना भेटा आणि तुमच्या पराठीची कंडिशन सांगून ते तुम्हाला सजेस्ट करतील बा, म्हणून मी आलो.
हम्म. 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 सजेस्ट करेल. हम्म. हम्म.
नंतर तुम्ही आले, एक विजिट पण दिली, ही तुमची दुसरी विजिट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या विजिटमध्ये तुम्ही सांगितलं बा सरदारचं परफेक्ट आणि कंट्रोलर हे दोन कॉम्बिनेशनमध्ये मारा, तुम्हाला रिझल्ट नक्की भेटेल.
सर. हम्म. हम्म. आता तुम्ही सरदार परफेक्ट आणि सरदार ॲग्रिकेम कंपनीचं कंट्रोलर ह्या दोन चीजा मारल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला?
बरं. याच्या अगोदर मी जी फवारणी केली 4 तारखेच्या पहिले, त्या फवारणी पराठी एकदम छोटी होती, म्हणजे पराठीला ग्रोथ नाही.
हम्म. हम्म. म्हणजे हे फवारणी तुम्ही 3/9 केली ना?
हा, 3/9ला.
हां.
त्याच्या अगोदर जी फवारणी काढली मी त्यावेळेस पराठी म्हणजे एकदम असा म्हणा का फूट 1.5 फूट वाढली आणि ग्रोथही चांगला पकडला आणि बोंडांची संख्या पण वाढली.
हम्म. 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 बोंडांची संख्या पण वाढली आणि गिरनेसपणा पण चांगला आला.
हो, ग्रीननेसपणा पण आहे आणि पातं पण आहे.
हम्म. हम्म. आणि दुसरी गोष्ट, सरदार परफेक्ट बद्दल तुम्हाला जो वाढ पाहिजे होती, गिरनेसपणा पाहिजे होता, ह्या सगळा मिळाला, बरोबर आहे.
सगळा भेटला, सगळा भेटला. हा,
नंतर तुम्ही कंट्रोलर मी अंडी नाशक दिलं तुम्हाला, कळवलं, तर त्याच्यापासून काय बेनिफिट मिळाला तुम्हाला?
बरं. हा, अंडी नाशक म्हणून भेटलं ना, अनुभव असा आला की जो त्याच्या अगोदर अळी नाही आहे आणि पात्याची गळण पण होती, पण आता
तुमची अळी नाही आहे. म्हणजे पातेचे गळण म्हणजे अळी असल्यामुळेच होती.
हा अळी असल्यामुळेच पात्याची गळण होती, पण आता ते थांबली, कुठं डंक दिसत नाही.
हम्म. हम्म. म्हणजे अंडी पूर्ण खतम झाली, त्याच्यामुळे तुमच्या पराठीत जो अळीचा आज सगळीकडे चालू झाला तो तुमच्या याच्यात नाही आहे, बरोबर आहे.
हा हा, नाही नाही.
अधिक काही तुम्हाला सांगू काही वाटते?
मलाही सांगू शकत वाटते का बा कंट्रोलर सरदारचं परफेक्ट आणि कंट्रोलर हे जर मारलं तर पराठीचा ग्रोथ आणि ग्रीननेसपणा चांगल्या पद्धतीनं तुम्ही प्लॉट पाहू शकता.
हम्म. हम्म. हम्म.
ते या मारल्यानंतर मला खूप फरक दिसला.
तुमची किती एकराची कपाशी आहे?
हे साधारणतः एकर 1.5 एकर कपाशी आहे.
असं असं. आणि ह्या वर्षात तर पावसामुळे खूप पराठीचा ग्रोथ कमी आहे प्रत्येक जणाचा, पण तुम्ही जे स्प्रे दोन तुमचे व्यवस्थित झाले त्याच्यामुळे तुमच्या पराठीची ग्रोथ चांगली आहे आणि गिरनेसपणा पण चांगला आहे.
हो. हो हो. हो, दिसून राहिली ना आता त्याचा त्या औषधीचा रिझल्ट भेटला म्हणूनच मी तुम्हाला परत बोलावलं.
बरोबर. हां हां. आता तुम्ही आजच्या तारखेत अधिक तुम्ही एक नवीन पार्ट सरदार ॲग्रिकेमचं सकिनो घेतलं, ज्याच्यावर आता आजच्या कंडिशनला थोडासा व्हाईट फ्ला आहे, हा?
हां हां.
तर त्याच्यामुळे तुम्ही एक सकिनो घेतलं. आता सकिनोचे रिझल्ट तुम्हाला 10-12 दिवसात तुम्हाला अधिक दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण सांगता येईल.
बरोबर. हो, याच्यानंतर मी आता सकिनो उद्याच स्प्रे करणार आहे.
आणि हां हां.
दुपार स्प्रे केल्यानंतर बघ काय फरक दिसते, नंतर तुम्हाला सांगतो.
त्याच्यानंतर अधिक याच्यात ग्रोथमध्ये फ्लॉरिंगसाठी आपण एक सरदारचं फ्रेश घेतलं, त्याच्यामध्ये काय आता सकिनो फ्रेशमध्ये फरक पडते हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू.
हो. बरोबर. बरोबर.
धन्यवाद.
ठीक आहे.